गडिंगज नगरपरिषद पंचवार्षिक निवडणूकच्या निमित्तानं हडपद आणपा लिंगायत नाभिक समाज गडिलज शहर या गडिंगज शहराच्या नाभिक समाजाच्या वतीनं महायुती या महायुतीच्या साठी म्हणून या समाजानं आज जाहीर पाठिंबा या ठिकाणी केलेला आहे यासाठी म्हणून गडिलज शहर हडपद आण्णापा लिंगायत नाभिक समाजाचे शहराध्यक्ष गणेश संस्थापक संस्थापकाध्यक्ष मारुती हरिचोळे सचिव प्रकाश चिंचले उपाध्यक्ष शिवानंद कोरे इथं उपस्थित असलेले मल्लेश कोरे अजित खोरे या सर्वांचं आमच्या मार्फत मी आभार व्यक्त करतो आणि त्यांचं या ठिकाणी मी स्वागतही करतो या ठिकाणी नाभिक समाज म्हटलं की या नाभिक समाजाची समाजाच्या प्रत्येक घटकाशी प्रत्येक व्यक्तीशी नाव जोडलेली असते आणि यांचा पाठिंबा म्हणजे आमची विजयाच्या दिशेने पुन्हा आणखी एक स्टेप घोडदौड म्हणायला हरकत नाही त्यामुळं त्या हडपजांना पण लिंगायत समा नाविक समाजाचं मी महायुतीच्या वतीनं आम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो धन्यवाद आज आमची संघटना या महायुतीला पाठिंबा देण्याचा उद्देश ज्या महायुतीचे जे प्रमुख आहेत शिंदे शिंदेसाहेब आहेत त्या शिंदेसाहेबांचं मी एक सामान्याने साधा कार्यकर्ता आहे की त्यांनी मला चाळीस वर्ष माझ्या पाठीशी थाप दिली त्या सामान्य माणसाच्या पाठीशी थाप देण्याचे ज्या साहेबांचे मायाबरोबर मला जे न्याय देत होते त्या न्यायाच्या हिशोबानं असणारी जी महायुती आहे त्या महायुतीसाठी मी म्हणून मी ह्या संघटनेच्या ह्याच्यामुळं आणि जे माझे जे नगरसेवक आमच्या जे संपर्कातले आहेत हे सामान्य लोकांचे प्रश्न <सथी> म्हणजे हे करण्यास सोडविणारे आहेत त्याच्यासाठी देखील हे संघटना आम्ही त्यांच्या पाठीशी आहेत म्हणून आम्ही आज पाठिंबा दिलेला आहे हे जे महायुतीचे बावीस उमेदवार आहेत यांच्याविषयी काय वाटतंय आपल्याला योग्य उमेदवार आहेत असं मला वाटतं यांच्या यशाबद्दल काय वाटतंय शंभर टक्के सर्वच उमेदवार निवडून येणार अशी मला खात्री आहे